दाजीपेठ येथील आप्पा गणपती प्रतिष्ठानच्या वतीनं यंदाच्या वर्षी कोल्हापूर महालक्ष्मी मंदिराचे भव्य रोषणाई शिवसेनेचे अजय दासरी यांच्या हस्ते शनिवार दिनांक तीस ऑगस्ट रोजी उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी श्री मेघनाथ येमूल यांचे त्यांनी आभार व्यक्त केले. मंडळाची स्थापना एकोणीसशे त्र्याण्णव चौऱ्याण्णव साली झाली. तेव्हापासून ही मंडळ रोषणाईत अग्रेसर ठरली आहे, असे प्रतिपादन अजय दासरी यांनी व्यक्त केले.
हाँ, ठीक है.
Boring.
ఒక్క మినిట్, లోపట్లది ఫోటో ఇది.
या मामा इकडे थांबा मामा.
అవి లేదా?
थांबा जावा.
బ్రైట్నెస్ ఇదేస్తుంది ఇక్కడ అక్కడ దానికి.
या बाजूला. పూర్తి అవ్వలేదు. एक मिनिट.
तीन बारा ते फिक्स आहे.
श्रीमन्महागणाधिपतये नमः. ध्यानं समर्पयामि. ध्यानार्थे आवाहनार्थे आसनार्थे अक्षतानि समर्पयामि.
या दादा या.
सुखकर्ता सर्वांगी सुंदर वट सिंदूराचे, कंठी जाते माळ मुक्ता फळाचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
रत्नाखचित तुझ कुबरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुणझुणते नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
लंबोदर पीतांबर मणिवर वंदना, शरण सोंड वक्र तोंड त्रिनयना.
माता वाताई सदना संकटे पावावे, निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. ओम कर्पूरगौरं कर्णावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दं भवानी. आत्मा प्रदक्षिणा नमस्काराय समर्पयामि.
Okay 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 can can రావు మళ్ళీ ఇక్కడ గణపతి కదా.
ओम शतमानं भवति शतायुः पुरुषः शतेन्द्रियायुष्येन्द्रियः प्रतितिष्ठति धनं धान्यं पशुं बहु कीर्तिलाभं शतसंवत्सरं दीर्घमायुः.
నడుతుందా?
श्रीमान अजय दासरी यांच्या हस्ते संपन्न झालेली आहे.
मी फोटो दिले का?
अंबादास जाय का?
हो, या की आपले. हो दादा या.
या हो चंद्रकांत या.
या दादा, हो दादा.
दाजीपेठ म्हटलं की आपला आप्पा गणपती, गणरायाचा आशीर्वाद तुम्ही नाही बोलवलं तरी मी घेत असतो, पण या वेळेला आवर्जून बोलवल्याबद्दल मेंबर मेघनाथजी यांचा मी आभारी आहे. आत्ताच बोललो त्यांना, एकोणीसशे त्र्याण्णव चौऱ्याण्णवचा काळ असेल, आपल्या इथे मठ आहे नागनाथ मठ, त्या मंदिराच्या शेजारी एक खोका असायचा आणि तिथं सुरुवात झालेला गणेशोत्सवाची सुरुवात तुम्ही आजपर्यंत एवढ्या मोठ्या प्रगतीनं इथंपर्यंत आणलात. आणि पुण्या मुंबईमध्ये ज्याप्रमाणे आपण साजरा करतो त्याच्याही पेक्षा चांगल्या पद्धतीनं सोलापूर शहरामध्ये जरी कोणी करत नाही अशा पद्धतीनं तुमची ही टीम सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून आणि जे डेकोरेशन असतं दरवर्षी काहीतरी वेगळ्या पद्धतीनं काम करता. आज तर कोल्हापूरच्या महालक्ष्मीचा आशीर्वाद तुम्ही सर्व गणेश भक्तांना देणार आहात आणि चालू झालेला आहे. हे जे आहे हेच बाळ गंगाधर टिळकांनी सुरू केलेलं गणेश उत्सव आणि असंच करायचं असतं. सांस्कृतिक सामाजिक उपक्रम घेऊन याचा दुसरीकडे विपर्यास्त न करता आपली जी हिंदू संस्कृती आहे त्या हिंदू संस्कृतीला साजेलसा सण आपण साजरा करता. म्हणून मी तुमच्या सगळ्यांचं म्हणजे मेंबर आणि मेंबर बरोबर जे जे बाल कलाकार आहेत, मोठे आहेत कलावंत, स्टेजच्या मागचे कलावंत आहेत, स्टेजच्या समोरचे कलावंत आहेत, सर्व गणेश भक्तांना मी मनपूर्वक मी शुभेच्छा देतो आणि तुमचे आभार मानतो. कारण असे आपण उपक्रम करतो म्हणून गणेशोत्सवचं मूळ स्वरूप शिल्लक आहे. मूळ स्वरूपाकडे कुठेतरी डायव्हर्शन होतोय हे आपण बघताना आपल्याला लक्षात येत आहे. पण कटाक्षानं तुम्ही सगळेजण पाळून आणि इथं लेझिम सुद्धा तुमचा खूप चांगला असतो. मा मध्यवर्तीच्या गणेश मंडळामध्ये तुम्ही एक नंबर घेतलेला आहे आणि मध्यवर्तीची स्थापना त्र्याऐंशी पासून जे केली तेव्हापासून मी मध्यवर्तीमध्ये वेगवेगळ्या प्रकारे लोकांच्या समोर येतो आणि जे आम्ही त्यावेळेला स्वप्न बघितलं होतं तो स्वप्न साकार होताना आज तुमच्यासारख्या मंडळाचा एक सिंहाचा वाटा आहे असं म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. म्हणून तुम्ही असंच प्रगती करत राहा आणि मध्यवर्ती पूर्व विभाग गणेशोत्सव मंडळाच्या मंडळाचा एक मानाचा गणपती, या गणपतीला मी अभिवादन करतो आणि गणपतीच्याकडे मी मागणी करतो की या मंडळामध्ये जे जे लोक आपली सेवा करतात त्या सर्वांना सुख समृद्धी आयुरारोग्य चांगल्या पद्धतीचं द्यावं, त्यांचा आशीर्वाद मिळाला मिळावा आणि जे जे लोक दर्शनाला येतात त्या सर्वांना त्यांनी दर्शन द्यावं. सगळं आपला भाग जो दाजीपेठ खास म्हणजे हिंदुत्ववादी हा परिसर आहे. माझे वडील या दाजीपेठेचे सुरुवात आहे ती इथूनच सुरुवात झालेली आहे माझ्या घरापासून. आणि म्हणून दाजीपेठेत राहणाऱ्या सर्व मंडळांवर मी जरा माझी जरा जास्त श्रद्धा असल्यामुळं मी एवढं जास्त बोलतोय तुम्हाला. आणि परत एकदा मला इथं बोलवल्याबद्दल तुमचे मी आभार मानतो. आणि पुढे विसर्जनानंतर सुद्धा तुम्ही नेहमीच तुमचे कार्यक्रम असतात, परंतु हा जो तुम्ही ठेवलेला आहे चांगल्या पद्धतीनं परंपरा ही अशीच पुढे वाढत जावी आणि गणरायाचे आशीर्वाद तुम्ही सर्वांना मिळत जावो अशा पद्धतीची प्रार्थना मी करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्री गणेश.
मूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोस्तुते. स्थूल सूक्ष्म महारौद्रे.